तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आज दाखवतो तुम्हाला आंबे, कलमावरचे आंबे कसे काढले जातात आणि त्याच्यामागची मेहनत किती लांब येऊन डोक्यावरून आंबे घेऊन जावं लागतात ट्रेमधून. हे असे ट्रे असतात, ह्या ट्रेमधून हा डोंगर भाग आहे पूर्ण, ह्या ट्रे असतात त्याच्यामधून घेऊन जावं लागतं डोक्यावरून. तर मी तुम्हाला आता दाखवणार किती मेहनत असते आंब्यामागे. आपण बोलतो सातशेला पेटी दे, पाचशेला पेटी दे किंवा बाराशेला पेटी दे, पण त्याच्या मागचं मेहनत ही किती असते. छोटे छोटे बागायतदार असतात, म्हणजे घरगुती बागायतदार असतात, त्यांनी ते कसे कष्ट करतात, मेहनत करतात आणि आपण त्यांच्यामागे ते मार्जिन काढतो, पैसे कमी करतो. तर त्याच्यामागची कडवट कहाणी जी डोक्यावरून घेऊन जाणे, सॉर्टिंग करणे, डागी आंबा काढणे, प्लस घरात पिकवून तुम्हाला फ्रेश आंबा देणे, याच्या त्याच्याबद्दल तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ दाखवतो पण आणि पूर्ण डिस्टन्स दाखवतो किती लांब डोक्यावरून घेऊन जातो आणि मी पण स्वतः घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच व्हिडिओमध्ये मजा येईल तुम्हाला बघायला. तर तुम्हाला दाखवतो बाग, थांबा, चल चल लवकर ये ए. तर असं जावं लागते, आमच्याच घरातले लोक आहे ते, चालत चालत चाललो आता आम्ही. बघा, सोबत कुत्रे पण घेऊन जातात, डुक्कर वगैरे असतात ना, त्याच्यामुळे वाघ बीग पण असण्याची शक्यता असते एवढ्या मोठ्या जंगलामध्ये. <clears throat> दमायला झालं, सवय नसल्यामुळे चालायची. आता उत्तराचा भाग लागला असा चालत जायला, उत्तराचा भाग वरती यायला जीव जातो आहे त्याचा. पीठ इकडून आंबे, इकडून भरलेले आंबे घेऊन यायचे आपल्याला असे. तो माझा मामा आहे, क्रेट घेऊन आंबे काढायचे तर गळाने, गळ असतो त्याने काढायला लागतात आंबे. वारुळ, वारुळ आहे, वारुळ, त्याच्यामध्ये मुंग्या राहतात, मुंग्या, साप पण असतो त्याच्यामध्ये. हे सगळे कुत्रे फणस काढायला गेलात
ह्या फणसाड येतो ना हो जलावरच्या.
तर असं तुम्हाला आता दाखवतो पाणी, पाणी कुठं असतं. आता दोन्ही साईडने डोंगर आहे, ह्या साईडने पण डोंगर, ह्या साईडने पण डोंगर, तर मध्ये पाण्याचा भाग दाखवतो तुम्हाला. तर हा पर्याय आहे, पाहू शकता पाणी तुम्ही.
हे बघा पाणी, इकडे डुक्कर येतात पाणी प्यायला. वानराचा आवाज ऐकू शकता तुम्ही, वानर. जंगलातला आवाज घ्या तुम्ही प्रत्येक. हे बघा इकडून असे आंबे आणायला लागतात, म्हणजे किती मेहनत असते बघा. हाय, पाहू शकता ही आंब्याची बाग आहे. एवढ्या लांब आलो आम्ही आंबे काढायला. आता इथून अशी डोंगर भाग आहे, वरपर्यंत बाग आहे. डागी आंबा आहे, डाग कसा पडला याला. एक आंबा सगळ्या आंब्यांना खराब करून टाकेल. हे का बंक्या, अशा क्रेटमध्ये काढले जातात तिथे.
पंकू
याच्यावर होत
हो ह्या खायला कोपऱ्यातला म्हणतो होता तुझ्या.
त्या बाजूला.
ते खरंच नाही झालेलं. कसं
तो पण काय कॅनिंगला ना,
हो,
सगळं टाक.
हे ते चांगले होते रे. अडगेत घातला त्यांना तयार पण होते ते. मार नाही लागलेला त्यासनी. हे हे दे माझ्या कॅरेट.
हो हो हे प्रांज होतो आणि
म्हणजे इकडे कुठेतरी फणस हो, इकडनं घेऊन जा.
चल, हे कॅनिंगचे आंबे आहेत, असे डोक्यावरून घेऊन जावे लागतात आंबे. बघा मित्रांनो, पूर्ण डोंगर भाग आहे, खाली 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 असं जावं लागतं. छोटी छोटी ही कलमाची बाग आहेत बघा. हे हे आंबे कॅनिंगला जातील आता, पाऊस पडला ना त्याच्यामुळे काय फायदा नाही त्या आंब्यांचा, पिकणार नाही आंबे, खराब होतील. त्याच्या त्याच्यामुळे सर्व आंबे आता कॅनिंगला म्हणजे लोणचं वगैरे बनते आता त्या आंब्याचं. असं झाड आहे फणस. हे छोटी छोटी कलमाची बाग आहेत पूर्ण असे. एकदा पंधरा वीस वर्ष लागतात, पण नंतर इन्कम जोरात.
हे पण ते टाकतो.
असं ऐ ग.
तुम्ही चढा कलमावर.
तर मित्रांनो, असे डोक्यावरून घेऊन जावे लागतात आंबे, घ्यावे लागतात असे डोक्यावरून घेऊन. आता पुन्हा डोंगर चढायचा आपल्याला. वाकून वाकून चुकीच्या रस्त्यानं आलो, इकडून नाही जायचं. अडकला अडकला. असे घेऊन जावे लागतात. आता तुम्हाला दाखवतो किती लांब घेऊन जावं लागतात. कुठून आहे का? इकडून आहे ना असं. हा असा रस्ता. आता मग अशी आलो तिकडून, आता परत जायचं आपल्याला असं. ऐक, थोडा वेळानं मानेत भरेल पूर्ण. असं इकडून असं डुकरं बिकरं खूप येतात इकडून असं. हे पायवाट आहे, डुकरांचा रस्ता वेगळा असतो, तिकडून डुकरं येतात, पाणी प्यायला येतात तिकडे. पाणी आहे ना खाली, हा पर्याय आहे. उतरायचं आता खाली. असा उतार असतो बघा, किती किती कष्ट घ्यावे लागतात ते, मेहनत बघा किती आहे आंब्याच्या मागे. ऐकू भरला छातीत.
तर पडलोच असतो, खड्ड्यातच पाय गेला. सवय नाही ना आपल्याला, त्याच्यामुळे छातीत भरला माझ्या. आता उदास होणार आहे माझे. आता हा अख्खा डोंगर चढायचा बघा डोक्यावर घेऊन असा. काय ग दमला की? हा बाई जाऊले घे तो फणस. एकट्यान दोन घेतलं की? हा चले आयशी घेऊन लावणार होता तो फणस. आहे ग दोनच दोन दमली ती.
तू पण आलेलो
नाही
मी म्हटलं गेलं की काय.
आज जाणार.
आज जातोय.
हं. हाय ग आता असं चढायचं आम वरती वरती. दमलो आहेच उगं चाललो. हा कसा तो ती पोरा राहिली तिकडेच. आता वरती वरती डोंगर चढायला बाबा रे चढायला लागतं भेंडी. हा पाणी निघाला. असं डोंगर चढायला असं किती मेहनत लागते बघा. आपण बोलतो आंबे आंबे, किती मेहनत आहे बघा. दोन तीन किलोमीटर तीन किलोमीटर तरी असेल, दोन एक किलोमीटर चालत नाही याचे आंबे डोंगर भागातून. हाय अरे हे दो कुत्रं जाम सत्तावतच. तर मित्रांनो फायनली आम्ही सडा बोलतात ते पोचलो आहे. पंधरा वीस मिनटं चालल्यानंतर सड्यावरून पोचलो आहे. हाय ग थोडा थोडा व्हिडिओ बनवला, जास्त मोठा नाही बनवला.
नाही जास्त मोठा नाही बनवला त्याच्यामुळे.
हा, ही केवढी साईज आहे बघ, मोठे आहेत आंबे. ह्यातनं सगळं इथं होतं तर लहान.